लाडकीबहीण योजना ही राज्य सरकारची एक महत्वाकांक्षी योजना असून तिच्या माध्यमातून पात्र महिलांना दरमहा पंधराशे रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. जुलै महिन्याच्या सन्मान निधीबाबत महिलांमध्ये उत्सुकता होती की पैसे नेमके कधी मिळणार. आता या संदर्भात प्रतीक्षा संपली आहे. मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थी महिलांना जुलै महिन्याचा पंधराशे रुपयांचा सन्मान निधी रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला वितरित करण्यात येणार आहे. त्यामुळे या निर्णयामुळे महिलांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सर्व पात्र लाभार्थी महिलांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येला जुलै महिन्याचा पंधराशे रुपयांचा सन्मान निधी वितरित करण्यात येणार असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. या निधीचे थेट लाभ हस्तांतरण पद्धतीने सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा केली जाईल, असंही त्यांनी स्पष्ट केलंय.
सौंदर्य, मजबूती आणि आराम यांचं परफेक्ट कॉम्बिनेशन शोधताय? आता भेट द्या आपल्या शहरातील सर्वात विश्वासार्ह फर्निचर मॉलला.
घर असो की ऑफिस, शाळा असो की हॉस्पिटल, हॉटेल असो की गार्डन, अगदी लग्नसराईसाठी विशेष फर्निचर, सगळं काही एकाच ठिकाणी. आमच्याकडे आहे आधुनिक डिझाईन्स, दीर्घकाळ टिकणारी गुणवत्ता आणि तुमच्या बजेटला साजेशा किमती.
फक्त एकदाच या आणि तुमचं घर, ऑफिस किंवा इव्हेंट बदलून टाका. श्री इम्पेक्स म्हणजे फर्निचरचं परिपूर्ण विश्व.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. राष्ट्र सह्याद्री न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.